अवकाश निळा अनवाणी. ही कथा आहे नियतीनं केलेले अनेक घाव मुकाट सोसत जगणाऱ्या समंजस स्वीकारशील अदितीची. विराजच्या रूपानं तिच्या जीवनात आलेल्या वादळात अधिक कणखर, ऊर्जस्वल झालेल्या अदितीची. स्वतःशीच होणाऱ्या तिच्या पुनर्भेटीची, तिच्या आत्मभानाची. ही कथा आहे विराजचीही, स्वच्छंदी तरीही विशुद्ध विराजची. अदितीच्या स्वत्वाच्या शोधयात्रेला, त्या प्रक्रियेला कॅटलिस्ट बनून गती देताना तिच्यात न कळत गुंतत गेलेल्या विराजची. ही कथा आहे आकाशातल्या मुक्त भरारीचं आकर्षण असलेला विराज आणि उबदार घरट्याची ओढ असलेली अदिती यांच्या अनोख्या प्रेमाची आणि त्याच्या विफल सफलतेची. गर्दीतली एक होऊन राहशील तर गुदमरशील अदी, वेगळी वाट धरशील तर कदाचित कोणी गेलं नव्हतं अशा जागी पोहोचशील. खरं तर खूप आधीच तू हे आव्हान पेलायला हवं होतंस. चलो ठीक है, जब जागो समझो सवेरा हुआ. अगं स्वातंत्र्याची किंमत मोजून मिळालेलं सुरक्षित आयुष्य जगलीस की आजवर, सरपटणारं, जागच्या जागी वळवळणारं, बुळबुळीत. आता पाठीचा कणा ताठ आणि माथा उन्नत ठेवून छाती भरून मोकळा श्वास घेऊन तर पहा. तुझ्या त्या टीचभर जगाच्या बाहेरचं विश्व खूप मोठं आहे, सुंदर आहे, आश्वासक आहे. अनुभवून पहा. ट्रस्ट युअरसेल्फ आधी. तिच्या अंतर्मनातून जणू विराज बोलत होता. निळ्याशार आकाशातल्या मुक्त भरारीसाठी आसुसलेल्या या मनाला दुसऱ्याच क्षणी संथ, सपाट, कमीत कमी वळणा वाकणाच्या जगण्याची सवय असलेल्या मनानं फटकारलं, पण अदिती, सवय राहिलीये कुठं तुझ्या पंखांना भरारीची? अगं पंख आहेत हेही विसरली होतीस. उगाच भलतं धाडस करशील तर दमछाक होईल. पंख थकतील, मिटतील, कोसळशील. आयुष्य पणाला लावतीयस तू अदिती, आयुष्य पणाला लावतीयस. रात्रभर अशा उलटसुलट विचारांच्या द्वंद्वात अडकलेलं मन सकाळी देखील दोलायमान होऊ लागलं तेव्हा काहीशा घाईनंच अदिती घराबाहेर पडली. आपण मनाचा हिय्या करून बाहेर पडलो हे बरं झालं. स्टेशनवर पोचताच तिनं स्वतःला समजावलं. कितव्यांदा कुणास ठाऊक.
गर्दीतून वाट काढत ती दादऱ्याकडं वळली. One two one six nine Pune Solapur intercity express कुछ ही देर में प्लॅटफॉर्म नंबर चार पे आ रही है, अशी उद्घोषणा कानी पडली. तरीही मॉनिटर पाहून तिनं खात्री करून घेतली. गाडी यायला खरं तर अवकाश होता, तरी झपाझप पावलं उचलत प्लॅटफॉर्मवर आली. पंख्याखालची जागा पाहून उभी राहिली. घशाला काहीशी कोरड पडली होती. गार पाण्याचे दोन घोट घशाखाली उतरले तेव्हा कुठं तगमग काहीशी कमी झाली. अगं बस ना इथं. कट्ट्यावर बसलेल्या एका मध्यमवयीन बाईनं किंचित सरकत जागा देऊ केली. अ, नको, ठीक आहे, असं काहीतरी पुटपुटत ती उभीच राहिली हट्टानं. शेजारी बसलं की लगेच यांच्या चौकशा सुरू होतील. कुठं निघालात? तिथं कोण असतं? किती दिवस राहणार मग? एकट्याच निघालात? एक ना दोन. या क्षणी तिला ही प्रश्नोत्तरं नको होती. सेलफोनमध्ये डोकावण्याचं निमित्त करून त्या बाईंची संवादाला उत्सुक नजर तिनं टाळली. प्लॅटफॉर्मवरचं नेहमीचंच दृश्य उगाच लक्षपूर्वक निरखत राहिली. समोरच्या रुळावर उभी असलेली दूरच्या पल्ल्याची गाडी सुटण्याच्या बेतात होती. तिला आपलीच गाडी समजून इंटरसिटी एक्सप्रेसच्या प्रवाशांची धावपळ चालली होती. धक्के देत जिन्यावरून धडपडत ते प्लॅटफॉर्मवर येत, दिसेल त्याला गाडीविषयी विचारत, पुन्हा गाडीच्या डब्याशी जाऊन आतल्या प्रवाशांकडून खात्री करून घेत. चालताना, पळताना, अद्याप पायऱ्यांवरच अडकलेल्यांना हाकारताना, प्लॅटफॉर्मवर सामान ठेवताना, मोठ्यांचा हात सोडून नवलाईनं इकडं तिकडं घरंगळणाऱ्या पोरांना दटावताना प्रवाशांची आणि त्यांना घालवण्याकरता आलेल्यांची नुसती आरडाओरड चाललेली होती. पहाटेच केव्हा तरी बनवलेले आणि पुन्हा पुन्हा गरम केलेले खाद्यपदार्थ विकणाऱ्यांच्या आरोळ्या त्यात लीलया मिसळल्या होत्या. मध्य रेल का ये पुणे स्टेशन है, सभी यात्रियों का स्वागत. ही यांत्रिक घोषणा ऐकताना तिच्या मनात कंटाळा दाटून आला. त्या पार्श्वभूमीवर दंडाला चकचकीत पितळी बिल्ले लावलेल्या, दोन्ही खांद्यांवर दोन मोठ्या हँडबॅग्ज अडकवून माथ्यावरचा तीन चार सुटकेसेसच्या मनोऱ्याचा तोल सांभाळत गर्दीतून वाट शोधणाऱ्या लाल डगलेवाल्या हमालाची ए बाजू ही धमकीवजा विनंती तिला कितीतरी जिवंत आणि खणखणीत वाटली. पोचल्यावर फोन कर हं नक्की. अगं सांभाळून जा आणि पिंट्याकडे लक्ष ठेव हं, त्याला दाराकडे जाऊ देऊ नकोस. ऑल the best यार, इंटरव्ह्यू झाला की बोलू. अहो मेन ब्रांचलाच असतात वसंतराव, त्यांना तुम्ही फक्त माझं नाव सांगा की तुमचं काम झालंच म्हणून समजा. अगो बाई, अहो दूधवाल्याला निरोप द्यायचा राहिलाच की, उद्या आठवणीनं सांगा हं त्याला.
अशा वरच्या पट्टीत चाललेल्या निरोपानिरोपीला मोबाईल फोन्सच्या चित्रविचित्र रिंगटोन्सचं पार्श्वसंगीत होतं. कौसल्या सुप्रजा राम पूर्वा संध्या प्रवर्तते असं म्हणत कुणाचा फोन उत्तिष्ठ नर शार्दूल अशी आळवणी करत होता, तर कुणी तूने मारी एंट्री यार दिल में बजी घंटी यार या रिंगटोनचा सूचक वापर करत समोरून चाललेल्या नेत्रसुखद झुळकीला दाद देत होता. या सगळ्या गदारोळात भिकाऱ्यांच्या चिरचिऱ्या याचनेकडं फारसं कुणी लक्ष देत नव्हतं. पण तेवढ्यात कुण्या एका प्रवाशानं एक पुडकं पोरगेल्या भिकाऱ्याच्या हातावर ठेवलं. त्या पोरानं अधाशी घाईघाईनं ते उघडलं. आतला वडापाव बघताच त्याच्या मेणचटलेल्या सावळ्या चेहऱ्यावर हसू पसरलं, डोळ्यात चमक आली. उड्या मारतच तो प्लॅटफॉर्मच्या कडेला बसलेल्या त्याच्याहून लहान पोरीजवळ गेला आणि मग एका हातात पुडक्यातला वडापाव घेऊन दुसऱ्या हातानं फाटक्या टायरला पळवण्याचा अर्ध्यावर सोडलेला त्यांचा खेळ त्यांनी पुन्हा सुरू केला. त्यांच्या त्या टायरच्या गाडीला रेल्वे इंजिनाची शिट्टी होती, मात्र ती कोवळी शिट्टी त्या गदारोळात पार दबून गेली.
माझी चप्पल तुटली.
असा रडका सूर कानी पडला म्हणून अदितीनं वळून पाहिलं. जिन्यावरच्या धावपळीत एका लहानग्याच्या चपलीचा पट्टा तुटला होता. ते पोर जागच्या जागी थबकलं होतं. अंगावर नवे कपडे, चप्पलही नवीच असावी. मागं फिरून आलेल्या आईनं हातात घे अन चल की मुडद्या असं म्हणत रडवेल्या चेहऱ्यानं जागच्या जागीच उभ्या असलेल्या त्या पोराच्या पाठीत एक धपाटा घातला. कमरेवरचं पोर आणि हातातल्या पिशव्या सांभाळताना ती मेटाकुटीला आलेली असावी. पोरानं नवी कोरी चप्पल तोडून ठेवल्याचा संतापही त्यात मिसळला असणार. तिच्या अंगावरही नवी कोरी साडी होती. कमरेवरचं पोरही कोऱ्या कपड्यात सजलेलं. अदितीच्या मनात आलं, हम्म, हिचा नवरा इथं पुण्यात नोकरी करत असेल की इथं माहेर असेल किंवा भावाकडं वगैरे आली असेल. अंदाज बांधण्याच्या खेळात अदिती रमलेली असतानाच वाऱ्याच्या झोताबरोबर आलेला मानवी मलमूत्राचा कुबट आंबूस दर्प तिच्या नाकाला झोंबला. त्यात आणखी कसकसले वास कमी अधिक प्रमाणात मिसळले होते. घामटलेल्या शरीराचा आणि मळक्या कपड्यांचा भपकारा, पावडर सेंटचा उग्र सुवास, केसात माळलेल्या गजऱ्यांचा मंद परिमळ, पलीकडच्या रुळावर उभ्या असलेल्या मालगाडीत खच्चून भरलेल्या खतांच्या गोण्यांमधून उसळलेला नाकातले केस करपवणारा तीव्र रासायनिक गंध, शिळ्या बिर्याणीचा आंबूस, वडापाव कटलेटचा तेलकट, चहा कॉफीचा उत्तेजक आणि विडी सिगारेटचा उद्दाम वासही.
या वासांमुळं विराजसह केलेल्या प्रवासाच्या कितीतरी आठवणी अदितीच्या मनात जाग्या झाल्या आणि त्याच्यासह अनुभवलेल्या रंगगंधनादांचा झिम्मा तिच्या मनात सुरू झाला. अदितीला श्रावण भादव्यातली निसर्गाची रंगपंचमी दाखवण्यासाठी विराज कित्येकदा तिला डोंगरदऱ्यात घेऊन गेला होता. त्या आडवाटांवर रानफुलांनी मुक्त हस्ते केलेली रंगांची उधळण पाहताना अदितीही त्याच्या इतकीच धुंदावली होती. झुळूझुळू वाहणाऱ्या निर्झरांपासून ते कडेकपाऱ्यांमधून झेपावणाऱ्या धबधब्यांपर्यंत, संथ लयीत बरसणाऱ्या सरींपासून ते कडाडकड गरजत येणाऱ्या धुवांधार पावसापर्यंत पाण्याची असंख्य रूपं त्यांनी न्याहाळली होती. पाईन देवदारचा उल्हसित करणारा गोड गंध छातीत भरून घेत दोघं मनसोक्त भटकले होते. भर दिवसाही गर्द सर्द काळोख असलेल्या वनराईतून वाट शोधत कालाटॉपला पोचल्यावर दाट धुक्याचा पडदा दूर करून सूर्यानं अवचित दर्शन दिलं तेव्हा धौलधार रांगेतल्या त्या चमचमणाऱ्या हिमशिखरांच्या अद्भुत सौंदर्यानं दोघं अवाक झाले होते. चहूबाजूंनी चहा कॉफी मसाल्याच्या मळ्यांनी वेढलेल्या मुन्नारला जाताना प्रत्येक वळणानंतर नजरेला पडणारं अनुपमेय दृश्य पाहून ती स्तिमित व्हायची, तर आश्चर्यानंदानं निथळणारा तिचा चेहरा एकटक न्याहाळत तो. त्याच्या टेकडीवरल्या घराभोवतालचे तर किती रंग, किती गंध, किती नाद तिच्या प्राणात भरून उरले होते. वैशाखात होरपळून निघालेल्या जंगलातल्या मातीचे उसासे ऐकत दोघं गच्चीत स्तब्ध बसले असताना अचानक उठलेली वावटळ वळवाची सर घेऊन आली आणि त्या परिसराला गंधाचं आंदण देऊन गेली. त्यावेळी मृदगंधाच्या नजराण्याविन काय तुला मी दुसरे देणे, मातीतून मी आलो वरती, मातीचे घेऊन या गाणे, ही विंदांची कविता तो गुणगुणायला लागला. तीही डोळे मिटून त्या गंधाची आणि काव्याची अनुभूती घेऊ लागली. तेव्हा त्यानं तिला अलगद आपल्या बाहुपाशात वेढलं होतं. उसळलेला मृदगंध उरात मावेनासा झाल्यानं की तिच्या स्पर्शानं कुणास ठाऊक, पण तो कासावीस झाला होता. कानात वारं भरलेल्या पाडसासारखा उनाडायला लागला होता. त्याच्या त्या रूपानं की गंधानं कुणास ठाऊक, पण तीही खुळावली होती.
पुणे सोलापूर इंटरसिटी एक्सप्रेस कर्कश हॉर्न देत स्टेशनात शिरली. आधीची गाडी निघून गेल्यावर काहीशा सुस्तावलेल्या प्लॅटफॉर्मला पुन्हा जाग आली. ट्रेन पुरती थांबायच्या आतच प्रवाशांची लगबग सुरू झाली. पुन्हा तीच पळापळ, तोच गलका. रिझर्वेशन असूनही रेटारेटी करत घुसणाऱ्या प्रवाशांपाठोपाठ अदितीही डब्यात शिरली. सीट नंबर लक्षात होता तरीही खात्री करून घेतली. सामान रॅकवर ठेवून खिडकीजवळच्या आपल्या सीटवर तिनं स्वतःला झोकून दिलं. ही तिची हक्काची सीट तिला एका नव्या विश्वात घेऊन जाणार होती, जिथं ती मोकळा श्वास घेणार होती, स्वतंत्र आयुष्य जगणार होती. नवं शहर, नवी माणसं, नवी सुखदुःख, नवे हर्षखेद, नवखं वर्तमान आणि अनोखं भविष्य. त्या अज्ञात भविष्याच्या कल्पनेनं ती क्षणभर शहारली. खिडकीतून बाहेर पाहू लागली. त्या वातानुकूलित डब्यातल्या खिडकीच्या निळसर काचेतून बाहेरच्या प्रवाशांची धावपळ एखाद्या मूकपटातल्या दृश्याप्रमाणे भासत होती. ते दृश्य पाहताना तिच्या मनात आलं, किती तऱ्हांची ही माणसं, रोजच्या रोज इतकी माणसं कुठं जात येत असतील आणि कशा करता? यात केवळ पोटासाठी आटापिटा करणारे किती आणि आपल्यासारखे स्वतःच्या शोधात निघालेले किती? पण कळतं का प्रत्येकाला आपल्याला नेमकं काय हवंय ते? ती प्रगल्भता असते प्रत्येकात? नसावी. अन्यथा माणसं भरकटल्यासारखी, भांबावल्यासारखी धावाधाव का करत राहतील? काय हवंय ते नेमकं उमगत नाही म्हणूनच ना. सुख नावाच्या मृगजळापाठी ऊर फुटेस तो धावत राहतात. गाव बदललं की कदाचित नशीबही बदलेल या भावनेनं खेड्यातून शहरात, शहरातून महानगरात, महानगरातून विदेशात झेपावतात. मुळात असं इप्सिताच्या शोधात निघाल्यावर पोचतात का सगळे त्यांना हव्या त्या ठिकाणी, की मध्येच कधीतरी हवं असलेलं स्टेशन मागे पडतं आणि पत्ताही लागत नाही? बरं, हवं तिथं पोचल्यावर तरी मिळतं का त्यांना ते सारं ज्याच्या शोधात ते निघाले होते? वाटेतला प्रत्येक दगड गळ्यातल्या लोखंडी साखळीला स्पर्शून परीस शोधणाऱ्या माणसासारखं लोखंडाचं सोनं केव्हा झालं आणि हाती आलेला परीस केव्हा फेकला गेला हे न कळणारेही असतील का त्यात? मुळात असा परीस मिळावा माणसाला, मग जगण्याचं प्रयोजनच काय? यश अपयश जे काही पदरी पडलं ते स्वीकारून तरी कुठं स्थिरावतो माणूस? पुन्हा नव्या कशाच्या तरी शोधात निघतो. नवं ठिकाण, नवं स्वप्न खुणावत राहतं. मग आधीचं सारं आवरून पुन्हा नव्या ठिकाणी जायचं, अधिक विस्तारित क्षितिजाकडं. जिवंत आहे तोवर थांबायचं नाहीच, अखेरच्या श्वासापर्यंत चालत राहायचं.
पण या अथक वाटचालीत पावलोपावली विखुरलेले सुखाचे कण वेचण्याची दृष्टी असते सगळ्यांकडं. ती का नाही मिळत बाय डिफॉल्ट? निदान अशी नजर देणारा राजसारखा कुणी का भेटू नये प्रत्येकाला? <laughs> आपल्या प्रत्येक आठवणीच्या हरेक विचाराच्या आरंभाशी आणि अंताशी तोच असतो विराज, राज. अदितीला मोठी गंमत वाटली. ओठांवर हसू उमलत असतानाच डोळ्यात अश्रू तरारले. त्यांना परतवण्याकरता तिनं त्यावर पापण्यांचा बांध घातला. मिटल्या पापण्याआड पुन्हा मूर्त उभी राहिली ती विराजचीच. मित्रमैत्रिणींनो, अवकाश निळा अनवाणी या प्रदीर्घ कथेचा पहिला भाग आत्ता आपण ऐकला. अदिती विराजच्या आयुष्यात डोकावण्याची संधी पुन्हा आपल्याला मिळणार आहे, म्हणजे दुसरा भाग आपल्याला ऐकायला मिळेल तो उद्या म्हणजे रविवारी रात्री नऊ वाजता. दरम्यान मित्र म्हणून आपली असलेली कर्तव्य पार पाडूया का? म्हणजे मैत्र चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलेलं नसल्यास तातडीनं आत्ता या क्षणी करूया. बाजूच्या घंटेचा नादही होऊन जाऊ द्या. अहो म्हणजे बेल आयकनवर क्लिक करा. म्हणजे काय होईल तर मैत्र चॅनलवरच्या प्रत्येक नव्या व्हिडिओची आठवण तुम्हाला दिली जाईल. आणि हो, कथेचा आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कुटुंबीय मित्रमैत्रिणी यांच्याबरोबर व्हिडिओची लिंक शेअर करा. तर मग अदिती विराजच्या या अनोख्या प्रेमकहाणीत रंगून जाण्याकरता पुन्हा भेटूया उद्या रात्री नऊ वाजता आपल्या या मैत्र यूट्यूब चॅनलवर. तोवर हसत रहा, आपल्या आणि इतरांच्या आयुष्यात आनंदाचे मळे फुलवत रहा. नमस्कार.